प्रतिक्रिया आज माझ्या मावळ मतदारसंघामध्ये आदरणीय पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडीतील कार्यकर्त्यांचा मेळावा आणि बैठक आयोजित केली होती या बैठकीचं आणि मेळाव्याचं ज्यांनी आयोजन केलं त्यांनी साहेबांना काही माहिती मागच्या आठ दिवसापूर्वी दिली त्यामध्ये मावळ तालुक्यातील शेकडो कार्यकर्ते हे अजितदादांची साथ सोडून आदरणीय पवार साहेबांबरोबर यायला तयार आहेत आणि साहेब आपण मावळ तालुक्यामध्ये आलं पाहिजे आपल्या हस्ते अनेक जणांना पक्ष प्रवेश करायचा आहे अशा पद्धतीची खोटी माहिती देऊन आज पवार साहेबांना मावळ तालुक्यामध्ये निमंत्रित केलं आणि प्रत्यक्षामध्ये कार्यक्रम सुरू होत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील साधारणतः पस्तीस ते चाळीस एवढेच कार्यकर्ते त्या का ठिकाणी उपस्थित होते या व्यतिरिक्त महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धवसाहेब ठाकरे यांच्या पक्षातील काही कार्यकर्ते काँग्रेस पक्ष आणि मित्र पक्षातले असे एकंदरीत सर्व सभागृहामध्ये दीडशे ते दोनशेच कार्यकर्ते आणि काही पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते ही सर्व परिस्थिती पाहिल्यावरती ज्यांनी या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्तानं साहेबांना निमंत्रित केलं त्यांनी साहेबांना चुकीच्या पद्धतीनं माहिती दिली की साहेब या ठिकाणी आमदार सुनील शेळकेंनी कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना येऊ नये अशा पद्धतीनं दम देण्याचं काम केलं किंवा आपण कार्यक्रमाला जाऊ नका असं देखील सांगितलं आणि साहेबांनी त्या बाबतीत लगेच प्रतिक्रिया दिली खर तर आदरणीय साहेब हे आजही आमच्यासाठी श्रद्धे आहेत उद्या देखील असतील परंतु साहेबांनी या बाबतीमध्ये वक्तव्य करताना शहानिशा करणं हे अपेक्षित होतं मागील पन्नास पंचावन्न वर्षाचा साहेबांचा राजकीय आपण वाटचाल किंवा इतिहास पाहिला तर व्यक्तिगत कुठल्याही पदाधिकाऱ्यावरती किंवा एखाद्या सहकार्यावरती कधीच साहेबांनी टीका केली नाही किंवा के त्या पदाधिकारी किंवा या ठिकाणी आल्यावरती आपल्या विरोधकावरती देखील व्यक्तिगत टीका टिप्पणी केली तिक नाही असं म्हणणं की त्यांच्या वाट्याला गेला मी कुणाच्या वाट्याला जात नाही माझ्या जर कोणी वाट्याला गेलं तर मी सोडत नाही हा इशारा त्यांनी दिलेला आहे काय काही वाटायला गेले मी साहेबांना या बाबतीत जाऊन भेटणार आहे साहेबांना विचारणार आहे की मी कुणाच्या वाटेला गेलो माझी काय चूक झालेली आहे हे मला आपण सांगावं परंतु आपण जसं सांगितलं की तुम्ही कार्यकर्त्यांना इथं दम देता किंवा कार्यकर्त्यांना येऊ नये म्हणून फोन करून सांगितलं की ज्यांनी कोणी माहिती आपल्याला दिली त्यांनीसुद्धा माहिती खरी दिली का खोटी दिली हे सुद्धा आपण जाणून घ्यायला पाहिजे होतं एवढीच माझी अपेक्षा आहे परंतु साहेबांनी जे काही वक्तव्य केलं याची मी नक्कीच दखल घेणार पुढील आठ दिवसामध्ये मी कुणाला फोन केला कुणाला दहशत केली कुणाला दादागिरी केली कुणाला दम दिला किंवा कुणाला फोन करून सांगितलं की साहेब मावळ तालुक्यात येत आहेत आपण जाऊ नका असा एक तरी व्यक्ती आपण उभा करावा अशा एका तरी व्यक्तीनं आपल्याला पुराव्याशी माहिती द्यावी अन्यथा मी संपूर्ण महाराष्ट्रात सांगणार हो, सा <coughs> तुम्छा थे तुम्छा थे की साहेबांनी मावळ तालुक्यात येऊन माझ्यावरती खोटे आरोप केले आजपर्यंत आपण बघितलं की साहेबांनी असं काही केले नाही पाच वर्षात या भाषणामध्ये सगळं काढलेलं आहे की तुम्हाला आमदार कोणी केलं तुमच्या अर्जावरती सही केली तुमच्यासाठी प्रचार कोणी केला हे सगळं त्यांनी काढलेलं आहे की वेळ नेमकी आधी आहे त्यांच्यावरती हे बघा मला आजही माहित आहे आणि मी उदय ते सांगेल की आदरणीय पवार साहेब हे माझ्या प्रचारासाठी मतदारसंघामध्ये आले आदरणीय दादांनी मला उमेदवारी दिली हे मी विसरलेलो नाही परंतु आपण जो माणूस माझ्या मायबाप जनतेचे प्रश्न सोडवतो जी व्यक्ती हजारो कोटी रुपयाचा निधी माझ्या मतदारसंघातल्या विकास कामांना देते त्या आदरणीय अजितदादांची मी साथ का सोडावी त्या अजितदादांना मी ताकद दिली पाहिजे मी त्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे हे माझं व्यक्तिगत मत होतं यातून मी दादांच्या पाठी खंबीरपणे उभा राहिलो यात जर माझी कुणाला चूक वाटत असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये माझी मायबाप जनता जो निर्णय घेईल तो मला मान्य असेल साहेबांनी या ठिकाणी आल्यावरती माझ्यावरती टीका करणं किंवा माझ्या बाबतीत एवढी दखल घेणं हे मला मुळात अपेक्षित नव्हतं की जे देशाचं नेतृत्व करतायत त्या साहेबांनी माझ्या बाबतीत अशी दखल घेणं किंवा मला तंबी देणं हे साहे मला कधीच अपेक्षित नाही आणि असं साहेब का बोलले हा सुद्धा माझ्या प्रश्न पडलेला आहे तुमचं अजित पवारांनी वेगळी भूमिका घेतली तुम्ही त्यांच्या सोबत तेव्हापासून तुम्ही एक अजित पवारांना पवार पवार साहेबांसोबत आहे तुम्ही असंही म्हणता की रोहित पवार जागा अजितदाची जागायत वेळवेळी तुम्ही त्यांच्यावरती टीका किती केली आहे हा संदर्भ त्या जातोय आजच्या या सगळ्या आरोपांमध्ये नक्कीच काही यालाही त्या बाबतीत आपण नाकारू शकत नाही मी सातत्यानं रोहित दादांच्या बाबतीत जे काही वक्तव्य करतो त्यामध्ये का ज्या काही घडामोडी झाल्या त्यातला साक्षीदार मी सुद्धा आहे त्यातला साक्षीदार दादा सुद्धा आहे आणि मग आपण ऐन वेळेला आपली भूमिका बदलणं आणि दादांना उघडीच किंवा दादांना तोंड घशी पाडणं दादांना खलनायक करणं हे जे काही प्रकार आपण करण्याचा प्रयत्न करताय हा प्रकार करू नये एवढीच माझी भावना आहे मी काले वक्तव्य किंवा मी माध्यमांसमोर सांगितलं की उद्याच्या काळामध्ये आदरणीय जैन पाटील साहेब सुद्धा दुसऱ्या पक्षात जाऊ नये आणि जर ते गेले तर याला फक्त जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार हे दोघ जण कारणीभूत असतील यापुढेही आपण या असंच जशाच तसं उत्तर देणार आहात कारण तुम्ही आव्हान तर पवार साहेब काहीतरी नक्कीच नाही नक्कीच मी साहेबांची भेट घेणार साहेबांना मी विचारणार देखील की साहेब माझ्या बाबतीत तुम्हाला जी कोणी माहिती दिली त्या माहितीत आपण प्रत्यक्षात पाहिलेलं आहे किंवा आपण ती विचारून करायला पाहिजे होतं परंतु जे काय आपण बोलणार माहिती दिली त्यात नक्की तथ्य काय होतं हे मला आपण सांगितलं पाहिजे मावळातले मावळातले एकशे सदोतीस जण जे आहेत ते आज शरद पवार गटामध्ये गेलेले आहेत हे बघा एकशे सदोतीस म्हणाले कोणी तीनशे म्हणाले आज जे आदरणीय पवार साहेबांसोबत गेले त्यापैकी एकाही व्यक्तीनं फार फार तर मी होतो दोन किंवा तीन व्यक्तीनं दादांच्या अफिडेट करून आम्ही दादांच्या सोबत आहोत हे करून फॉर्मवरती ज्या वेळेला दिलं त्यामध्ये फक्त दोन असतील किंवा चार असतील जेवढे आज गेलेले आहेत तीस ते पस्तीस जण गेलेत त्यामध्ये एकानेही आम्ही दादांसोबत आहोत अशा पद्धतीचं ऍफिडेव्हिट आम्हाला करून दिलेलं नव्हतं ते पहिल्यापासून पवार साहेबांसोबत होते ते आज बदललेत किंवा आज दादांची साथ सोडून पवार साहेबांसोबत गेलेत असं मुळीच नाही ज्या वेळेला अजितदादांना निवडणूक आयोगाकडनं आपले सभासद किती आहेत या बाबतीतले ऍफिडिट करून देण्याचे फॉर्म प्रत्येक मतदारसंघामध्ये दिले त्यामध्ये आज जे पवार साहेबांना सांगतात की आम्ही तुमच्या सोबत आलो यातल्या एकाही व्यक्तीने आम्हाला ते फॉर्म एफिडेट भरून दिलेले नाही त्यामुळे ते, ते, ते एकशे सदोतीस सांगतायत मला फक्त सदोतीस जणांची तरी नावं द्या ना एकशे सदोतीस सांगणारे किंवा तीनशे सांगणाऱ्यांना माझी विनंती आहे आपण सदोतीस जणांची तरी नावं प्रसिद्ध करा तुम्ही म्हणता की चुकीची माहिती दिली असेल त्यांनी पण नेमकं काय कारण चुकीची माहिती मावळ तालुक्यातील मायबाप जनता मावळ तालुक्यातील जनतेला दहशत दादागिरी गुंडशाही झुंडशाही चालत नाही मावळ तालुका विकास कामांना प्राधान्य देणार आहे सुखादुखामध्ये उभा राहणाऱ्या व्यक्तीच्या मागे उभा राहणार हा मावळ तालुका आहे आणि त्याच पद्धतीनं आज मावळ तालुक्यातल्या जनतेनं आदरणीय पवार साहेबांना किंवा त्यांच्या सोबत असणाऱ्या सहकार्यांना देखील दाखवलं हो। की आम्ही या तालुक्यातला विकास करणाऱ्या सोबत खंबीरपणाने उभे आहोत त्यामुळं जे काय आज वक्तव्य केलं त्या वक्तव्याबाबत मी साहेबांची भेट घेऊन देखील विचारणार आपल्याला कोणी माहिती दिली आपल्याला काही त्यातले पुरावे आहेत किंवा आपल्याला जे कोणी सांगितलं त्या बाबतीतली जर काही शहानिशा करून आपण जर बोलले असाल तर मला ते सांगावं एवढंच माझं त्यांच्याकडं मागण असणार आहे बघा मी सांगितलं की ज्यांना कुठं जायचं त्यांनी कुठंही खुशाल जावं प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे लोकशाहीन आपल्याला प्रत्येकाला अधिकार आद, दिलेला आहे आणि मी साहेबांच्या बाबतीत किंवा बापणा साहेबांच्या बाबतीत एकदाच वक्तव्य केलं की साहेब तुम्हाला जी काय भूमिका घ्यायची ती तुम्ही भूमिका घ्या तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जायचं म्हणता तुम्ही दादांसोबत आहे म्हणता तुम्ही पवार साहेबांसोबत जायचं म्हणता नंतर परत काँग्रेस पक्षामध्ये डायरेक्ट जायचं म्हणून सांगितलं आणि त्यातून परत नंतर न काही दिवसांनी तुम्ही अजितदादांवरती जे काही स्टेटमेंट केलेत माझ्या नेत्याच्या बाबतीत जर कोणी बोललं जो माणूस आज माझ्या तालुक्याला पाहिजे ते देतोय त्या व्यक्तीच्या बाबतीत जर कोणी वक्तव्य केलं तर मी त्याला प्रत्युत्तरही देणार